दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पिक्टोग्राम इव्हेंट यांच्या Nashik आणि उत्तर महाराष्ट्रमधील पहिला क्रोमा स्टुडिओचा उद्घाटन समारंभ पिक्टोग्राम इव्हेंट्स, 5115, पाचवा मजला, रुंठा शॉपिंग हब, इंदिरानगर बोगद्याजवळ, NH 3, Nashik येथे पार पडला. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय श्री स्वप्नील गीते सर यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. पिक्टोग्राम यांचे आजपर्यंत Pictogram event, Pictogram designs, Pictogram wedding studio सेवेत होते. आज चौथा विभाग पिक्टोग्राम क्रोमा आणि पॉडकास्ट स्टुडिओ हा आजपासून ग्राहकांसाठी खुला करण्यात आला आहे.
आज पिक्टोग्रामच्या ग्रुपने, म्हणजे ऑलरेडी पिक्टोग्राम मागच्या 10 वर्षांपासून या फोटोग्राफीमध्ये, व्हिडिओ शूटमध्ये, एडिटिंगमध्ये खूप मोठं काम करत होता. पण कुठेतरी आपल्या चाकोरीच्या बाहेर पडून ही इंडस्ट्री किती मोठी आहे हे पिक्टोग्रामने दाखवून दिले. फॉर एक्झाम्पल, आज घराघरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचे कमर्शियल, फॅमिलियर छोटे छोटे प्रोमो बनवले जातात, छोटे छोटे शॉर्ट घेतले जातात, यूट्यूबवर आपले व्हिडिओ टाकले जातात, पण ते किती प्रोफेशनलिझमने टाकले जाऊ शकतात यासाठी ही छोटीशी एक गिफ्ट म्हणून आपल्या सगळ्यांना पिक्टोग्राम ब्रॉडकास्ट म्हणून हे छोटंसं सेटअप त्यांनी उभा केलेला आहे. छोट्याशा सेटअपमध्ये ॲज अ बिझनेसमॅन म्हणून तो आपल्या प्रॉडक्टचं प्रमोशन करू शकतो, ॲज अ यूट्यूबर म्हणून तो त्याचे व्हिडिओ शूट करू शकतो, ॲज अ काउन्सिलर म्हणून तो त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटोग्राफ शूट करू शकतो. या छोट्याशा स्टुडिओमध्ये आपण आपल्या घरातले काही फॅमिलीचे फोटोग्राफ शूट करू शकतो. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा ॲज अ हाऊसवाईफपासून तर मोठमोठ्या बिझनेसमॅनपर्यंत, विद्यार्थ्यांपासून ते एका कमर्शियल आर्टिस्टपर्यंत सगळ्यांना हा प्लॅटफॉर्म ओपन होऊ शकतो. त्यामुळे या सगळ्यांनी एकदा तरी ऑफिसला नक्की व्हिजिट द्या आणि आपण किती छान पद्धतीने या जगाला प्रमोट करू शकतो पिक्टोग्रामच्या माध्यमातून हे जाणून घ्या. सो धन्यवाद, thank you so much, all the very best.
एक पिक्टोग्राम या नावाने सगळ्या डिजिटल क्रांती कशी करू शकतो त्याचं एक नवीन उदाहरण मी इथं आज बघितलं. आणि एक ब्रॉडकास्ट माझ्यामध्ये नाशिकमध्ये पहिल्यांदा ह्या प्रकारचं ब्रॉडकास्ट असेल आणि आपण डिजिटली व्हिडिओमध्ये किती अजून उत्क्रांती करू शकतो तर गायधनी सरांना आपण एकदा भेटल्यानंतर कळेल, कारण त्यांचा 10 वर्षाचा हा वास्ट एक्सपिरियन्स आपल्या सर्वांना आपल्या डिजिटल क्रांतीमध्ये फार महत्त्वपूर्ण योगदान देईल असे मी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला या पिक्टोग्राम पॉडकास्ट स्टुडिओमध्ये भरपूर बिझनेस व्हावा आणि भरपूर तुम्ही उत्क्रांती करावी अशी शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं. धन्यवाद.
विकास गायधनी सरांनी आज हे जे नव्याने व्हेंचर सुरू केलेलं आहे, that is something different in Nashik. कारण प्रत्येक व्यक्तीला स्वतःला प्रमोट करायचं असतं आणि त्याच्या प्रोडक्टला पण प्रमोट करायचं असतं आणि या दोन्ही गोष्टींना प्रमोट करण्यासाठी कुठेतरी मास्टरी हवी असते आणि ती मास्टरी तुम्हाला इथे पिक्टोग्राममध्ये मिळणार आहे. मला जास्त काही सांगायचं नाही आहे आजच्या दिवशी, मला इतकंच सांगावं असं वाटतं, पिक्टोग्राम तुमचे फोटोज क्लिक नाही करत, पिक्टोग्राम तुमच्या भावनांना क्लिक करतं आणि त्या तुमच्या मेमरीजमध्ये छान पद्धतीने फ्रेम करून ठेवतं. तर त्या सगळ्या भावनांना, त्या तुमच्या प्रोफेशनल असतील, पर्सनल असतील, इमोशनल असतील, सोशल असतील, त्या सगळ्या भावनांसाठी एकमेव उपाय आणि एकमेव मार्ग जर असेल तर तो पिक्टोग्राम आहे. So you people should come here आणि छान तुमच्या सगळ्या इमोशन्सला तुमच्या छान फ्रेममध्ये कनेक्ट करून ठेवा. त्याच्यासाठी विकास गायधनी सरांना कॉन्टॅक्ट करा.
सर्वप्रथम आज आपल्या नाशिकमध्ये पिक्टोग्रामने एक नवीन संकल्पना रुजू केली आहे की ज्याच्याने आजकालचे जे यंग लोक आहेत ते आज इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या सगळ्या गोष्टींवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतात, पण हा कधी कुठेतरी कमी पडतो. हा प्रभाव एक्झॅक्ट कसा पडला गेला पाहिजे याचं काम आपल्याला आता नवीन आपल्या फोटोग्रामातून भेटणार आहे. आणि शिवाय पिक्टोग्रामांनी सर्वात महत्त्वाचं आयुष्यातले जे क्षण आहेत जे आपण परत परत अनुभवू शकत नाही, आठवू शकत नाही, अशा क्षणांना पण सुद्धा बंद करून आयुष्यभर परत परत ते पाहू शकतो याची संकल्पना आपल्याला पिक्टोग्रामने दिली आहे. याच्यामुळे आज मी तुमचं मनापासून आभार करतो. अशीच नवीन नवीन संकल्पना नाशिककरांसाठी आणा आणि तुम्हाला सर्वांना एक निवेदन करतो की 100% एकदा तरी पिक्टोग्रामला व्हिजिट करा. Thank you, thank you.
बऱ्याच लोकांचे स्वप्न असतं की आयुष्यात काहीतरी यूट्यूब चॅनल सुरू करावं, पण कसं सुरू करावं, व्हिडिओ कसे घ्यावेत याची काय आयडिया नसते. आणि तुम्हाला जी संकल्पना सुचली सर, ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. कारण ज्या लोकांचे स्वप्न आज अपूर्ण राहत असतील ह्या गोष्टींमुळे, ते मला असं वाटतं की ते त्यांचं जीवन जगू शकतील, त्यांचा लाईफचा पर्पज असेल की तुम्ही तर त्यांना जो आनंद देणार आहे तो मी बघू शकतोय आज. की बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं की मला काहीतरी आयुष्यात करायचं आहे, मला यूट्यूबला लॉन्च व्हायचं आणि ते प्रोफेशनली लॉन्च होतील असं मला वाटतं. तर तुम्ही ही संकल्पना सुरू केली क्रोमा अँड पॉडकास्ट स्टुडिओ, यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर, तुम्ही हे सगळं जे या सगळ्या म्हणजे सर्वांनी ज्या शुभेच्छा किंवा सगळ्या ज्या गोष्टी मांडल्यात, तर पिक्टोग्राम या शब्दाचा एका वाक्यात जर मी अर्थ सांगायचं म्हटलं तर पिक्टोग्राम हा फक्त तुमचा फोटोग्राफी आर्ट स्टुडिओ नाही किंवा तुमचे फोटोग्राफी व्हेंडर नाही आहेत, तर पिक्टोग्राम हा तुमचा पार्टनर असेल किंवा पार्टनर आहे. म्हणून आम्ही असं म्हणतो की पिक्टोग्राम your reliable partner, म्हणजे आम्ही तुमचे व्हेंडर नाही आहोत, आम्ही तुमचे पार्टनर आहोत. तुमच्या सगळ्या सोहळ्यांमध्ये, तुमच्या सगळ्या आनंदाच्या क्षण टिपण्यामध्ये आम्ही तितकेच तुमच्या इतके उत्साही असणार आहे आणि तितकेच तुमच्या उत्साहाने आम्ही पण काम करणार आहोत. या हिशोबाने इथून पुढे वाटचाल असेल. धन्यवाद.
या प्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय Swapnil Gite sir, Mushtaq Shaikh sir, Hitesh Pagar sir, Prashant Dane sir, Vinaya More madam आणि बिझनेस विद्यालयाचे सर्व सहकारी उपस्थित होते. पिक्टोग्राम ग्रुपतर्फे श्री विकास गायधनी, सागर नवले, सुमन कुमावत, तन्मय गडाख, अमोल ढिकले आदींसह सर्व सहकाऱ्यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत करून उत्साहात सोहळा पार पडला. निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, Nashik.